काय बोलले नाही का त्यांना विचार ना काय बोलले नेमकं.
हा विचारलंय, जरा दम ना ग मम्मी. चार्जिंग आहे नाही आहे ना? नाही असं बोलले मी तुम्हाला. आज दिवसभरापासून लाईट नव्हती, आता थोड्या वेळापूर्वी लाईट आली, एक वीस पंचवीस मिनिटापूर्वी. चार्जिंगला लावला फोन मम्मीचा, मग लगेच पन्नास टक्के चार्जिंग करून ही लाईव्ह चालू केली, असं मी तुम्हाला सांगते. तुमची लाईव्हचं नाही बोलले मी. कमेंट थांबल्या की काय परत? बोला सगळ्यांनी पटपट कमेंट करा, सीसीवर बसून राहू नका. बाळदादा पटपट कमेंट करा, म्हणजे तुमच्या लाईव्हला येईल मी लगेच. अतुल दादांचं आगमन झालेलं आहे. अतुल दादा नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि अतुल दादा नमस्कार बोलताय. नमस्कार अतुल दादा. आणि लाईक करा अतुल दादा, की केलं सहा लाईक आले, कारण I think केलं तुम्ही लाईक. काय जेवण केलं अतुल दादा? झालं का जेवण तुमचं की बाकी आहे? आणि मम्मी बोलते आता मी मेथीची भाजी करतोय. <laughs> केलीये मेथीची भाजी.
करतीये.
अरे काय तो कुठं? अभी मैं पहले से ही टूट फूट गया हूँ, मुझे और फूट रहा है.
अतुल दादा रडताय का? रडताय अतुल दादा?
अब पुलिस.
अतुल दादा सपोर्टिंग कमेंट करताय. Thank you Atul दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. जेवण झालं का अतुल दादा?